निवडणुकीचा प्रचार जवळपास संपला आहे आणि रणरणत्या उन्हात प्रचाराचा धुरळा शिगेला पोचलेला आहे. अशातच महाराष्ट्रात यंदा प्रथमच पाच टप्प्यात निवडणूक होत आहे. त्याच्यामुळे एक ठिकाणी प्रचार संपत आलेला आहे, तर दुसरे काही मतदारसंघांमध्ये अद्याप उमेदवार निश्चितच झालेले नाहीत, अशी परिस्थिती आहे. या जागा वाटपाचा किंवा महायुतीचा जागा वाटपाचा आपण एक विचार केला तर त्यामध्ये भाजपनीच बाजी मारलेली आहे असं एकंदर चित्र दिसतं. म्हणजे भाजपचा शिवसेनेची युती तीस वर्ष जवळपास होती. त्या काळात एक परिस्थिती अशी होती जेव्हा उद्धव ठाकरेंशी किंवा त्याच्या आधी बाळासाहेब ठाकरेंशी भाजपच्या नेत्यांची चर्चा होत असे, तेव्हा वर्चस्व युतीच्या जागा वाटपात हा नेहमी शिवसेनेचाच राहिलेला आहे. म्हणजे मातोश्रीवरती भाजप नेत्यांचं येणे जाणे असे, पुन्हा काही जागांचा तिढा अडला तरी भाजप नेत्यांच्या लालकृष्ण अडवाणी असतील, वाजपेयी असतील यांच्याशी चर्चा होत असे, पण शेवटी बाळासाहेबांचा शब्द अंतिम असे. त्यानंतरच्या काळातही प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यासारख्या नेत्यांना मातोश्रीवरती जावे लागले आणि शेवटी उद्धव ठाकरेंचा हट्ट पुरवावा लागला. याचं एक नुकतंच उदाहरण म्हणजे किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीला उद्धव ठाकरे यांनी तीव्र विरोध केला होता एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपने किरीट सोमय्यांना ईशान्य मुंबईतून उमेदवारी नाकारली होती. म्हणजे सुरुवातीपासून विचार केला तर असं लक्षात येईल की शिवसेना शिंदे गट हा जागा वाटपाच्या चर्चेच्या वेळेला खूपच अग्रेसर होत. म्हणजे हा एक शिवसेना नेते आपली अटीतटीने भूमिका मांडत होते की आम्ही सतरा जागांशिवाय अडणार म्हणजे थांबणार नाही, सतरा जागा मिळाल्याच पाहिजेत, नाहीतर आम्ही उद्धव ठाकरेंकडे जाऊ. म्हणजे अशी भूमिका, आक्रमक भूमिका ही शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी सुरुवातीच्या काळात घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सुद्धा काही आमदार हे सात जागांशिवाय आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका तसे बाईट्स देत होते, दूरचित्रवाणी वाहिन्यांशी पत्रकार परिषदांमध्ये संवाद साधत होते, आम्ही सात जागांशिवाय कमी जागा घेणार नाही. भाजप नेत्यांनी शांतपणे या जागा वाटपामध्ये आपली भूमिका कुठेही न मांडता, जाहीरपणे न मांडता एक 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 जागा काबीज करत जागा वाटपामध्ये आपली बाजी मारलेली हे चाणाक्ष आपणपणे विचार केला जागा वाटपात तर लक्षात येतं. आता याचा सुरुवातीला बघता भाजपचे खासदार तेवीस निवडून आले होते, तर त्या तेवीस जागा एक उत्तर मध्य मुंबईचा अपवाद वगळता भाजपने आपले उमेदवार जाहीर केले. पहिल्या टप्प्यातच बहुतांश किंवा उमेदवार जाहीर झाले किंवा त्यानंतरच्या कालावधीत ते जाहीर झाले. सुरुवातीला शिवसेना शिंदे गटाच्या जागा जाहीर व्हायलाही उशीर झाला. पहिल्या टप्प्यात त्यांनी आठ खासदारांची नावे जाहीर केली, पण त्यातल्या काही उमेदवारांची तिकीटं नंतर कापली गेली. तर आता शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आले होते दोन हजार एकोणीसला, त्यापैकी तेरा खासदार हे शिंदे गटासोबत होते, पण त्या तेरा जणांनाही उमेदवारी मिळाली नाही. शिवसेनेच्या खासदारांपैकी प्रतापराव जाधव बुलढाणा, श्रीरंग बारणे मावळ, शिर्डीतील सदाशिव लोखंडे, कोल्हापूरचे संजय मंडलिक, दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे आणि हातकणंगलेमधून धैर्यशील माने या विद्यमान खासदारांनाच पुन्हा उमेदवारी मिळाली. मात्र रामटेकमधून कृपाल तुमाने, यवतमाळमधून भावना गवळी, हिंगोलीतील हेमंत पाटील आणि गजानन कीर्तीकर वायव्य मुंबईतून यांना पुन्हा उमेदवारी मिळू शकली नाही.
हेमंत पाटील यांच्याऐवजी त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली गेली. रामटेकमधून काँग्रेसचे राजू पारवे यांनाच उमेदवारी दिली गेली. याचा एक साकल्याने विचार करता असं लक्षात येतं की भाजपने सर्वेक्षणाचे अहवाल आणि उमेदवार विद्यमान खासदारांना किती रिस्पॉन्स आहे, त्यांच्या विरुद्ध मतदारसंघात काय वातावरण आहे, ते उमेदवार जिंकून येतील की नाही, किंवा अँटी इन्कम्बन्सीचं फॅक्टर, त्यांच्या विरुद्ध अन्य नेत्यांच्या असलेल्या तक्रारी किंवा भाजप नेत्यांचे असलेले आक्षेप, या सर्व गोष्टींचा विचार करून शिवसेनेच्या विद्यमान खासदारांना उमेदवारी नाकारली गेली. म्हणजे आपण असा विचार केला की दोन हजार एकोणीस किंवा त्यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा शब्द हा महायुतीच्या जागा वाटपात प्रमाण होता, पण आता यावेळचं जागा वाटप मात्र भाजपच मोठा भाऊ असं या पद्धतीने ते झालेलं आहे. म्हणजे भाजपचे दिल्लीतील पक्षश्रेष्ठी विशेषतः अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यांनी जे ठरवले महायुतीच्या जागावाटपात, हेच शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेला शिंदे गटाला मान्य करावे लागले, असंच एकंदरीत चित्र आहे. याच्यामध्ये असं बघता येईल की सा भाजपने एक आपल्या जागांमध्ये कुठेही तडजोड केलेली नाही. भाजपने आपली एकही जागा न गमावता राष्ट्रवादी काँग्रेसला जागा देताना परस्पर शिवसेनेच्या जागा त्यांना दिलेल्या आहेत. बारामतीमधून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटील, सुनील तटकरे रायगडमधून आणि भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील या धाराशिवमधून निवडणूक लढवत आहेत. वास्तविक पाहता राष्ट्रवादी काँग्रेसला तीनच जागा मिळालेल्या आहेत आणि चौथी जागेवरती भाजपने पाठवलेला उमेदवार त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे तशा शिव राष्ट्रवादी काँग्रेसला तीनच जागा मिळालेल्या आहेत. तर एकंदरीत भाजपने स्वतःच्या जागांना धक्का न लावता परस्पर शिवसेनेच्या जागा राष्ट्रवादी काँग्रेसला देऊन आपल्या तीन ते चार जागा वाढवण्यात यश मिळवलेलं आहे, ज्या विजयाच्या जागा आहेत. बारामती पूर्वी फक्त भाजप लढवत होती, पण ती हरणारी, कायम हरणारी ती जागा होती, त्याच्यामुळे तेवढीच फक्त भाजपने आपल्या कोट्यातील दिली असं फार तर म्हणता येईल. आता या टप्प्यात नाशिक, ठाणे, पालघर, संभाजीनगर आणि मुंबईतील उत्तर मध्य आणि दक्षिण मुंबई या मतदारसंघातील उमेदवार ठरायचे आहेत. आता भाजपनी आणखीन हे शिवसेनेच्या वाट्याला असलेले मतदारसंघही आपल्याकडे खेचण्याची रणनीती आखलेली आहे. त्यात आता किती यश मिळतंय हे लवकरच समजेल, पण त्यासाठी उत्कंठा, राजकीय निरीक्षकांची उत्कंठा वाढीस लागलेली आहे एवढं मात्र निश्चित.